नमस्कार भाविकांनो, आज आपण एक असं फूल पाहणार आहोत ज्याचं स्थान केवळ वनस्पतिशास्त्रात नाही, तर ते ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, आयुर्वेद आणि धर्मशास्त्र यातही विशेष आहे आणि ते म्हणजे गोकर्णाचं फूल. भारतीय परंपरेत हे फूल शिवाच्या आशीर्वादाचं प्रतीक मानलं जातं. आज आपण या फुलाची एक अनोखी वाटचाल करू, जन्मकुंडलीतील दोषांवर त्याचा प्रभाव, ग्रहशांतीसाठी त्याचा उपयोग आणि जन्मनक्षत्रांनुसार त्याचे फायदे हे सगळं सांगणार आहोत. 1. गोकर्ण फुलाची ओळख. गोकर्ण फुलाला इंग्रजीत बटरफ्लाय पी किंवा क्लिटोरिया टेनेटा म्हणतात. भारतात याला अपराजिता म्हणूनही ओळखतात. या फुलाचा रंग निळा, जांभळा किंवा क्वचित पांढरा सुद्धा असतो. या फुलाचं महत्त्व धार्मिक व औषधी दृष्टिकोनातून खूप मोठं आहे. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे हे फूल ग्रहदोष शांतीसाठी खूप उपयोगी ठरतं. 2. ज्योतिषशास्त्रात गोकर्णाचं महत्त्व. 2.1. शनी आणि राहू यांचे दुष्परिणाम. शनीच्या साडेसाती, ढया किंवा शनी महादशा यामध्ये गोकर्ण फुलाचं पूजन केल्याने शांतता मिळते. राहू केतू ग्रहांचा त्रास असणाऱ्यांनी या फुलाने कालसर्प दोष निवारण पूजा करावी. हे फूल शनी ग्रहाशी संबंधित असल्याने शनिवारी त्याची पूजा केली तर विशेष लाभ मिळतो. 2.2. नक्षत्रानुसार उपाय. नक्षत्र गोकर्ण फुलाचा उपयोग. पुष्य नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, मृगशीर्ष विवाहातील अडथळे दूर करण्यासाठी, अश्विनी मानसिक शांततेसाठी, पुनर्वसू आर्थिक प्रगतीसाठी. 2.3. कुंडलीतील दोषांवर उपाय. चंद्रदोष गोकर्ण फुलाचं पाणी पिऊन मंत्र जप केल्यास मानसिक स्थैर्य मिळतं. ग्रहण दोष ग्रहणकाळात या फुलाची पूजा करावी. मंगल दोष हे फूल मंगळवारच्या दिवशी गायीच्या गोठ्यात ठेवावं. 3. वास्तुशास्त्रात गोकर्णाचं स्थान. गोकर्णाचं झाड घरात लावल्याने वास्तुशास्त्रानुसार नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरात शांतता आणि सौहार्द निर्माण होतं, तणाव, वादविवाद, मानसिक क्लेश दूर होतात. ईशान्य दिशेला झाड लावल्यास धनलाभ आणि लक्ष्मी प्राप्ती होते, गुरुग्रह बलवान होतो. टिप: झाड नेहमी मातीच्या कुंडीत लावावं, प्लास्टिकमध्ये नाही. त्यावर दररोज गंगाजळ किंवा स्वच्छ जल शिंपडाव. 4. आध्यात्मिक उपयोग. गोकर्ण फुलाने भगवान शिवाची पूजा केल्यास संतानप्राप्तीची इच्छा पूर्ण होते, मनोकामना पूर्ण होते, शारीरिक आणि मानसिक त्रास कमी होतो, ध्यान आणि मंत्रजपाला बळ मिळतं. गोकर्ण फुलाने 108 वेळा ओम नमः शिवाय चा जप केल्यास आत्मबल वाढतं. विशेष मंत्र ओम अपराजिताय नमः दररोज 11 वेळा या फुलासमोर म्हणावे. 5. आयुर्वेद आणि आरोग्यदायी उपयोग. गोकर्ण फुलाचा चहा मानसिक तणाव कमी करतो, स्मरणशक्ती सुधारतो, थायरॉइड, रक्तदाब नियंत्रित राहतो. हे फूल डिटॉक्सिफाईंग म्हणूनही काम करतं. डोळ्यांची जळजळ, अनिद्रा यावर विशेष प्रभावी. 6. चमत्कारी अनुभव आणि भक्तांच्या कथा. अनामिका देवी, बिहार, शनीच्या साडेसातीमुळे अडथळे आले होते. गोकर्ण पूजेनंतर तिचं प्रमोशन झालंय. प्रकाश वर्मा, पुणे, संतान सुख नव्हतं. गोकर्ण पूजेनंतर कन्यारत्न प्राप्ती झाली. सुरेखा ताई, कोल्हापूर, राहू केतू त्रासामुळे वाईट स्वप्न यायची, पण गोकर्ण झाड घरात आणल्यावर सगळं सुरळीत झालं.
7. गोकर्ण पूजेची संपूर्ण पद्धत. 1. सोमवारी किंवा शनिवारी सूर्योदयापूर्वी स्नान करा. 2. गोकर्ण फूल स्वच्छ पाण्याने धुवा. 3. शिवलिंगावर ते फूल वाहा. 4. ओम नमः शिवाय किंवा ओम अपराजिताय नमः या मंत्रांचा जप करा. 5. शेवटी फुलं तुळशी पानात घालून पाण्यात विसर्जित करा. गोकर्ण हे फूल म्हणजे निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार आहे. ज्योतिषशास्त्रात त्याचा प्रभाव आहे, वास्तुशास्त्रात त्याचं स्थान आहे आणि भक्तीमध्ये त्याचं श्रद्धास्थान आहे. तुम्हीही आजपासून गोकर्ण फुलाचा स्वीकार करा, आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल अनुभवायला सुरुवात करा.